नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
काल अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी नागोळा तालुका कवठे महांकाळ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. या शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये पिंपळवाडी येथील रमेश खोत यांच्या किंगमेकर सुलतान आणि राम्या या बैलजोडीने पटकावले. यावेळी हजारो शौकीनांनी शर्यतीचा थरार अनुभवला. द्वितीय क्रमांकाचे तीन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक प्रकाश देवकते यांच्या तांबड्या हरण्या आणि शरद माने करंज यांच्या गजा या बैलाने पटकावले. तृतीय क्रमांकाचे दोन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक नामदेव जानकर यांच्या गुलब्या आणि राजदीप थोरात यांच्या कॅडबरी या बैलजोडीने पटकावले. ब गटाच्या निकालामुळे प्रथम क्रमांक बाबर शेठ यांच्या बैलजोडीने, द्वितीय क्रमांक संतोष पांढरे यांच्या जोडीने, तृतीय क्रमांक सादर घागरे यांच्या बैलजोडीने पटकावला. गटाच्या दुसऱ्या फेरीमध्ये प्रथम क्रमांक बबलू पाटील, द्वितीय सागर पाटील, तृतीय नेताजी शेंडगे यांच्या बैलजोडीने पटकावला. आदत गटामध्ये प्रथम क्रमांक देवा केंगार, द्वितीय क्रमांक यशवंत धडस, तृतीय क्रमांक विशाल भिसे यांच्या बैलजोडीने पटकावला. शर्यतीस सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ आमदार गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित होते. भाजपाचे नेते संदीप गिड्डे पाटील, राकेश कोळेकर यांनी या शर्यतीचं आयोजन केलं होतं. राजमाता बैलगाडी शर्यत संघ यांच्या वतीनं शर्यतीचे सगळे नियोजन केले होते.
घेऊ का असंच माईक शुभ हस्ते. हे घेऊ काय? राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि ह्या बैलगाडी शर्यतीचा खेळ बंदी उठवण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले असे आमचे लाडके देवाभाऊ यांच्या पंचावन्नावा वाढदिवसानिमित्त आज राजमाता शर्यत संघ नांगोळीच्या वतीनं राज्यस्तरीय महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ केसरी ही स्पर्धा ऐतिहासिक शर्यत पंढरी नांगोळे गावी आयोजित करण्यात आली. आदत, दुसा दुसा, ब गट आणि जनरल गट अशा चार विविध गटांमध्ये ही शर्यत झाली. या बैलगाडी शर्यतीचं उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या हस्ते संपन्न झालं.
आणि समारोप जो आहे तो राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. संपूर्णपणे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील शर्यत शौकीनांनी या बैलगाडी शर्यतीचा लाभ घेतला. पूर्णपणे उत्साहाचा असा वातावरणामध्ये या शर्यती कोणत्याही गालबोट न लागता शासनाचे सर्व नियम पाळून पशुधनाच्या सर्व तपासण्या करून या ठिकाणी पार पडलेला आहे. एकूण सहाशे पेक्षा जास्त बैलगाडी मालकांची विनंती होती की आपण यामध्ये सहभागी करून घ्यावं, परंतु आदरणीय देवाभाऊंचा पंचावन्नावा वाढदिवस असल्यामुळे आम्ही अगोदरच ठरवलं होतं की पाचशे पंचावन्न गाड्यांची नोंदणी झाल्यानंतर नोंदणी थांबवायची. त्यामुळे पाचशे पंचावन्न बैलगाड्या या सहभागी त्या ठिकाणी करण्यात आल्या. पशुसंवर्धन विभागाने ज्या सूचना दिलेल्या होत्या त्यानुसार लंपी सदृश भाग जो आहे तो या शर्यतीमधनं वगळण्यात आला. त्याशिवाय सर्व पशुधनासाठी लंपीची लस घेतल्या असण्याची अट त्या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आली. जवळजवळ सहा ड्रोनद्वारे या बैलगाडी शर्यतीचं चित्रीकरण त्या ठिकाणी पार पडलं आणि लाईव्ह वेगवेगळे युट्यूब चॅनल्सना देखील करण्यात आलं. त्या ठिकाणी एल ई डी वॉलच्या माध्यमातून देखील तीन लाखापेक्षा जास्त शर्यत शौकीनांनी ही बैलगाडी शर्यतीचा थरार जो आहे तो अनुभवला. आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जर शेवटचा तीस सेकंदातला जर थरार पाहिला तर एकदम अंगावर काटा उभारणारा हा थरार होता आणि शून्य मेजॉरिटी, मेजॉरिटीचा भाग आता वाढलेला आहे, पण शून्य मेजॉरिटीनं हे शर्यत मैदान पार पडलेलं आहे. मला विशेषतः राजमाता बैलगाडी शर्यत संघाचे अध्यक्ष राकेश कोळेकर, आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व तासगाव कवठेमहांकाळमधले पदाधिकारी, त्यानंतर ही बैलगाडी शर्यत आहो यशस्वी होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आमचे मित्र रमेश नाना खोत, त्यानंतर बाळूदादा हजारे, पमवान्ना थोरात यांचं सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानावं लागेल. आणि कुठल्याही या ठिकाणी तोशिशीशिवाय ही बैलगाडी शर्यत संपन्न झालेली आहे. या बैलगाडी शर्यतीच्या जनरल गटामध्ये महाराष्ट्राचा राजा, राजकारणातला राजा तर सर्वांना माहित आहे, तो एकच आहे, तो म्हणजे देवाभाऊ. आणि या मैदानावरचा महाराष्ट्राचा राजा ठरलेला आहे सुलतान आणि राम्या, ज्याचं रमेश नाना खोत आणि त्यांचा गाडीवान जो आहे तो अनिलदादा बंडगर आहे. तर हे याचे दे, देवाभाऊ केसरीचे मानकरी ठरलेले आहेत. दुसऱ्या नंबरला आमचे मित्र प्रकाश देवकते, गोपीचंद पडळकर साहेबांचे खंदे समर्थक आणि आपल्या गावचे नांगोळे गावचे सुपुत्र आणि ज्यांचं खिलार जनावरांवरती खूप मोठ्या प्रमाणावरती प्रेम आहे, तांबडा हरण्या आणि करंजेचा गजा जो याच्या पूर्वी देखील अनेक मैदान या ठिकाणी मारलेले आहे.
विशेषतः शरद शेठचा हा बैल आहे आणि प्रकाश देवकत अशी जोड आहे. गाडीवान सागर पाटील यांना अनेक मैदानं त्या ठिकाणी मारलेली आहेत आणि कुठल्याही लाठीकाठीशिवाय मैदान मारण्याची ह्याची एक लकब आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जे आहे तो नामदेव जानकर अंकले यांचा गुलव्या आणि राजदीप नाना थोरात यांचा कॅडबरी यांना याचा गाडीवान जो आहे शानूरबाई, आमचे लाडके गाडीवान आहेत. आमच्या उरसात शानूरबाईच्या गाडीशिवाय मजा येत नाही. तर शानूरबाई गाडीवान यांनी तिसरा क्रमांक तो त्या ठिकाणी पटकावलेला आहे. या बैलगाडी शर्यतीस अनेक वेगवेगळ्या जिल्हा परिषद असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, त्यानंतर ग्रामपंचायत नांगोळे असेल, यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी गेल्या पंधरा दिवसापासून अहोरात्र राबले, राजमाता बैलगाडी शर्यत संघाचे लाभले. सर्व सर्व ज्यांचे ज्यांचे ज्ञात अज्ञात असे ज्यांचे ज्यांचं सहकार्य या देवाभाऊ केसरी स्पर्धेसाठी लाभलेलं आहे त्यांचं या ठिकाणी राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक असं आभार मानतो. पुढच्या वर्षी आता हे बैलगाडी शर्यतीचं यंदाचं आमचं पंच्याहत्तरावं वर्ष होतं, जो नागपंचमीचा पट्टा आहे आणि पुढच्या वर्षीची सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं पंच्याहत्तरावं वर्ष त्या ठिकाणी एक अमृत महोत्सवी बैलगाडी शर्यत असाच थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि त्याची घोषणा देखील मी या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे तो हिंद केसरी असेल तर तो देशाचा राजा अशा पद्धतीनं आपल्याला माहीत आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. आणि मग त्यांच्या वाढदिवसानिमित्त परत आपण हा थरार या ठिकाणी राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं अनुभवणार आहोत. अत्यंत शांततेनं पार पडलेल्या या शर्यतीमध्ये सर्व सहभागी झालेल्या शर्यत शौकीनांचा आणि बैलगाडी मालक आणि गाडीवालांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.